फ्रेंड्स, कसे आहात? मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. कशा आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. काही दिवस असे असतात की खूप म्हणजे असं वाटतं की आपण का जगतोय, आपण का जेवतोय, आपण का उठतोय, का बसतोय, म्हणजे एकदम डिमोटिवेट वाटतं. का होतं असं माहिती नाही. काल भाग्येशचा बड्डे झाला. म्हणजे असे काही डेज असतात की ज्या त्या डेजला आपण खूप हस खुश असायचो आणि मोटिवेटेड असायचो, खूप हॅपी हॅपी असायचो. आणि तो दिवस आपण इतका कष्टाने पार केला आहे कालचा दिवस, खूप कष्टाने. म्हणजे त्याचा इफेक्ट आज अजूनपर्यंत आहे माझ्या मनावर की खूप त्रास सहन केला काल पण, आज पण. म्हणजे असं कसं ना, एखाद्या व्यक्तीसोबत आपण किती दिवस वर्ष घालवले असतात, त्या व्यक्तीला आपण असं कसं विसरू शकतो? मी नाही विसरू शकत कधीच. त्रास होतो, म्हणजे छोटी छोटी गोष्ट आठवते त्या व्यक्तीची, कारण की एक पंधरा सोळा वर्षाचा कालखंड एखाद्या व्यक्तीसोबत घालणं आणि आज अचानक तो व्यक्ती नाही आहे, त्याच्याशिवाय आपण जगतोय, दोन वर्ष झालं आपण जगतोय आणि अजूनही पुढे जगणार आहोत. जगू जगू तो, जगण्याबद्दल काही नाही, जगायचं तर आहेच आहे. पण जो काय त्या त्रासाला शब्दच नाही आहे. ते त्रास काय त्रास होतो आणि काय वाटतं आम्हाला, ज्यांनी त्यांचे पती गमावलेत त्यांना काय वाटतं ना, ते मला एक्सप्रेस करायला माझ्याकडे शब्दच नाहीत. म्हणजे छोटी छोटी गोष्ट आठवत असते आपल्याला त्या व्यक्तीची, की तो व्यक्ती कसा होता, कसा उठायचा, कसा बसायचा, कसा जेवायचा. आणि आज आपण त्या व्यक्तीशिवाय जगतोय. खूप हिंमत लागते, खूप हिंमत लागते हे करायला. कोणीही नाही समजू शकणार की चला झालं गेलं, आता चालल्यात ना, जगायल्यात ह्या चांगलं. जोक नाही आहे, जोक नाही आहे जगणं असं. एखाद्या व्यक्तीची सवय लागून त्या व्यक्तीची चोवीस तास सवय होती आणि अचानक तो व्यक्ती नाही आहे. तुम्ही इमॅजिनच करू शकत नाही की ज्यांनी हे दुःख भोगलं आहे ना तेच जाणू जाणू शकते.
सो आज सकाळपासनं एवढं बोर होते किंवा काय माहिती काय होते माहिती नाही. करायला सगळं करतो आपण, जेवण करतो, काम करतो, सगळ्यांना बोलतो, पण ते जे बॅकग्राऊंडला चालतं ना ते कोणालाच दिसत नाही. दिसूच शकत नाही, एवढं भयानक आहे ते. सॉरी सॉरी फ्रेंड्स, मला कोणालाही म्हणजे I don't want to show the pain and cry. Actually नाही आवडत रडायला, नाही आवडत आणि रडणं दाखवायलाही नाही आवडत, पण.